हळदीचे विक्रमी उत्पादन. महागाव तालुक्यातील काळी येथील शेतकऱ्याची हळद पिकाची यशोगाथा. महागाव तालुक्यातील काळी टेंभी येथील प्रगतशील शेतकरी विकासराव नरवाडे पाटील यांनी यावर्षी जवळपास 6 एकर क्षेत्रावर हळद पिकाची लागवड केली होती. योग्य नियोजन, चांगल्या प्रतीचे बियाणे आणि निसर्गाची साथ मिळाल्यास हळद या पिकापासून चांगलं उत्पन्न मिळू शकतं, असे विचार शेतकरी पुत्र प्रफुल्ल पाटील नरवाडे यांनी मराठी 9 न्यूजशी बोलताना व्यक्त केलेत. 6 एकर क्षेत्रामध्ये जवळपास 1200 क्विंटल हळद निघाली असल्याचं सुद्धा शेतकऱ्यांनी सांगितलंय. ज्याप्रमाणे हळदीचं व्यवस्थापन आणि नियोजन केलं होतं त्याप्रमाणे अपेक्षित उत्पन्न मिळाल्यानं शेतकऱ्यानं समाधान व्यक्त केलंय. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील काळी शेत शिवारामध्ये आहोत. काळी येथील विकास पाटील नरवाडे यांच्या शेतामध्ये आहोत. 6 एकरावर त्यांनी हळद या पिकाची लागवड केलेली होती आणि हळद या पिकाची सध्या काढणी चालू आहे. शेतकरी आपल्या सोबत आहेत. आपण इकडे पाहू शकता की मजुराच्या सहाय्याने जे आहे halad पिकाची काढणी सुरू आहे. शेतकरी आपल्या सोबत आहेत. हळदीचं लागवड आणि संगोपन या विषयावर आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही मराठी 9 न्यूजच्या श्रोत्यांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर, माझं नाव प्रफुल्ल विकास नरवाडे, राहणार काळी टेंभी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
महागाव तालुक्यासह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि कापूस या पिकाची लागवड होते, परंतु या पिकाला मिळत नसलेला अपेक्षित बाजारभाव आणि येत नसलेला आवरेज या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन महागाव तालुक्या आणि परिसरातील अनेक शेतकरी जे आहेत, जसे की ऊस आणि केळी या हळद या पिकाकडे वळत आहेत. तर हळद पिकाविषयी शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करसाल?
हळद पिकाविषयी सांगायचं झालं तर सोयाबीन, हरभरा, कापूस याच्या उत्पन्नापेक्षा उत्पन्नही चांगलं आणि बाजारभाव पण चांगला आहे. रोगराई पण कमी आहे. शेतकऱ्याचा जे खर्च होणार आहे, अतिरिक्त खर्च तुमचा सोयाबीन टाकले की पुन्हा त्याचा उदीम करा, नंतर हरभरा पेरा, हरभऱ्याची मेहनत, पुन्हा उदीम करा, तेवढा एक्स्ट्रा खर्च नाही आहे हळदीला. वन टाइम आपण जर त्याला उदीम केला तर 8-9 महिने जाते.
आता एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर हळद पिकाची लागवड करायची असेल तर तुम्ही कोणत्या जातीचं त्यांना मार्गदर्शन करता? कोणती जात लावल्याने त्यांना चांगला आवरेज येऊ शकतो?
जातीमध्ये भरपूर जाती निघालेल्या आहेत, पण आपल्याकडे जे आहे ते कृष्णा सेलम नावानं आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की जर 100 क्विंटल ओली हळद जर निघाली तर 20 प्लस वाळून आपल्याला तयार होते,
वाळलेली 20 क्विंटल हळद आपल्याला, म्हणजे 100 क्विंटल हळद जी आहे ती किती एकरात निघेल आपल्याला
कमीत कमी 20 क्विंटल. आता आमचं जे ॲव्हरेज जर सांगायचा झाला तर आम्ही एकरी 200 क्विंटल ॲव्हरेज काढलेला आहे ओल्या हळदीचा यावर्षी.
यावर्षी? त्या 200 क्विंटल मधून वाळलेली किती निघेल मग?
40 क्विंटलच्या वरच निघते.
नवीन शेतकऱ्यांना हळद लागवडीपूर्वी कोणत्या गोष्टीची काळजी घ्या पाहिजे? किती एकरी बेणं, त्याचा उदीम वगैरे कशा पद्धतीने करायला लागेल त्याचा?
उद्यम सर्वात पहिले तुम्हाला 15 फेब्रुवारी ते 15 मार्च या काळात पहिले नांगरटी करणं गरजेचं आहे. नांगरटी केल्यानंतर 1-2 महिने रान तपू देणं, त्याच्यानंतर त्याच्यात शेणखत टाकणं, शेणखतानंतर पुन्हा आडवी उभी नांगरटी करणं, नंतर बेड पाडून घेणं.
ठिबक वगैरे?
ठिबकची व्यवस्था तर लागते, ठिबक नसलं तर ॲव्हरेज तेवढा उतरणार नाही तुम्हाला.
नक्कीच.
सपोज जर ड्रीप जर असेल तुमची तर ॲव्हरेजला चांगला येऊ शकते.
आपण पाहतो की लागवडीपूर्वीच्या काय प्रक्रिया आहे त्याच्या हळदीच्या?
लागवडीपूर्वीच्या सर्वात महत्वाचं म्हणजे बेणे ठेवणे. बेणे जे साठवणूक करतो आपण, बेणं चांगलं निवडून घेणे, मोठी मोठी आकाराचे शेंग निवडून घेणे, भेसळयुक्त बेणे नसावं, कीड लागलेलं बेणं नसावं, चांगल्या उच्च प्रतीचं बेणं राहावं आणि त्याला ठेवताना त्याची एक झाडाखाली किंवा घरात चांगल्या स्वच्छ जागी ठेवण्यात यावं.
चांगल्या प्रतीचं बेणं ठेवणं. बीज प्रक्रिया वगैरे?
बीज प्रक्रिया नंतर आपण लावताना काय केली तरी चालेल.
प्रामुख्याने हळद हे एकंदरीत पीक जे आहे ते लागवडीसाठी किंवा उत्पन्न घेण्यासाठी सोपं आहे, परंतु ज्याच्या येणाऱ्या रोगाचं नियोजन कशा प्रकारे करता तुम्ही?
हळदीमध्ये असे जास्त काही रोग येत नाहीत. हळदीमध्ये एक हुमणी आळी, कणसड आणि करपा प्रामुख्याने हे तीनच रोग राहतात. पण त्याची जर काळजी घेतली तर एवढे काही घातक रोग नाही आहेत.
शेणखतापासून हुमणीचा प्रादुर्भाव जाणवतो असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे, याच्यावर काय उपाय करता तुम्ही?
तसं काही आम्हाला तरी वाटत नाही, कारण आम्ही शेणखत टाकतोच, हुमणी आळी राहतेच, त्याच्यावर जर आपण प्रक्रिया केली तर कंट्रोल होऊ शकते.
आता 6 एकरची तुम्ही लागवड केली, किती क्विंटल कच्च्यामध्ये आणि वाळून उत्पन्नाची अपेक्षा आहे तुम्हाला?
आपल्याला ओली हळद निघायला पाहिजे कमीत कमी 1200 क्विंटल, 1100 ते 1200 क्विंटल निघायला पाहिजे. कारण तिथला आपला 2.5 एकरचा जे प्लॉट आहे ते काढणं झाला, उकळणं झाला, आता वाळवणं चालू आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 500 क्विंटल ओली हळद निघालेली आहे. आता हे 3.5 एकरचा जे प्लॉट आहे ते आता खतणं चालू आहे. त्याच्यात
सध्या कच्च्या बियाण्याला मागणी आहे का तुमच्याकडे शेतकऱ्यांची?
कच्चं बियाणं आपलं चाललं ना, एक 60-70 क्विंटल बियाणं विकलं, अजून मागणी आहे.
म्हणजे एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याचा हळद या पिकाकडे कल दिसतो सध्या.
कल दिसतोय हळदीकडे, भरपूर लोकांचा कल दिसतोय शेतकऱ्यांचा.
आणि सध्या काय भावाची अपेक्षा आहे तुम्हाला?
ओल्या
वाळून.
वाळून सध्या मार्केट भाव चांगले आहेत, 14,000 14,500 पर्यंत हिंगोली मार्केटला हळद चालू आहे सध्याच्या भावात आज.
लागवड केल्यानंतर रासायनिक खताचं डोसेस वगैरे कसे द्यायचे?
रासायनिक खत आम्ही 2 वेळा टाकतो, याला पेरून देतो मोग्या सायाने, एक भेसळ डोस देतो हळद लावताना, त्याच्यानंतर 40-40 50 दिवसाच्या फरकानं 2 वेळा मोग्याच्या सायानं पेरणी करून देतो.
आणि फवारणीचं नियोजन?
फवारणीचं नियोजन असं कंपल्सरी केलीच पाहिजे असं काही नाही. आपल्याला जर वाटलं रोगराई आहे, थोडाफार जरी दिसत आहे तर करायला हरकत नाही.
एकंदरीत तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगसाल हळद पिकाविषयी?
लागवडी नवीन शेतकऱ्यांसाठी?
नवीन शेतकऱ्यासाठी सांगायचं झालं तर हळद बेण्यापुरतीच घ्या, कारण बेण्याचा भाव जास्त आहे. त्याच्यामुळे 2 क्विंटल 3 क्विंटल बेणं नेऊन बेणं तयार करा.
घरचं बेणं, बियाणं.
घरचं बेणं तयार करूनच हळद लावा.
आणि ज्या शेतात तुम्हाला लागवड करायची आहे तिथं शेणखत वगैरे चांगल्या प्रतीचं, कुजलेलं शेणखत.
शेणखत आवश्यक आहे. शेणखत आवश्यक आहे. जमीन चांगली पाहिजे. चांगली म्हणजे जमीन एकदम चिबाड जमीन नको आहे, एकदम हलकी जमीन नको आहे.
पाण्याचा निचरा होणारी जमीन आणि शाश्वत पाण्याची गॅरंटी सुद्धा आवश्यक.
पाण्याची निचरा होणारी जमीन, पाणी आवश्यक.
नक्कीच.
हो.
सध्या आपण काळी येथील शेतकरी विकास नरवाडे यांच्या शेतामध्ये आहोत. हळद या पिकाचं काढणी चालू आहे. काही मजूर आपल्या सोबत आहेत. दादा, काय नाव आहे तुमचं?
गजानन चव्हाण.
किती वाजता येतं सकाळी खतायला?
सकाळी 6 वाजता.
तर किती क्विंटल काढायली तुम्ही सध्या दररोजची?
तर आम्ही जोडप्यामध्ये 10 क्विंटल काढतो.
कशी वाटते हळद? चांगली आहे?
हळद चांगली आहे, लाग पुन्हा चांगला आहे, खताला सोपे आहे, रान सुद्धा नरम आहे.
बरोबर. एकंदरीत हळद चांगली आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हळद चांगली आहे.
किती वाजता येतं सकाळी? 7ला.
सकाळी 6ला येतो आम्ही.
उन्हाच्या टाइमला थोडासा आराम वगैरे?
उन्हाळ्याच्या टायमामध्ये आराम करतो, जेवण वगैरे करतो, आराम करतो. नंतर डबल 3 वाजता सुरुवात करतो, तर 6 वाजेपर्यंत, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काम चालू राहतं.
सुरू करतो. हा हा. किती क्विंटल होते मग संध्याकाळपर्यंत?
10 क्विंटल निघतं, 10 ते 11 क्विंटल निघतं.
10 ते 11 क्विंटल. नक्कीच.
हो.